सर्वांना सविनय जय भीम. माझं नाव कुणाल किशोर काकडे. मी राहणार मंगळवारपेठ फलटण. प्रभाग क्रमांक दोनमधून आगामी जी निवडणूक येणार आहे स्थानिक स्वराज्य संस्थेची, त्यामध्ये मी नगरपालिके निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक उमेदवार आहे. मी या प्रभागामध्ये लहानपणापासून जिथे वाढलोय त्या नगरपालिकेच्या प्रभागामध्ये ज्या ज्या समस्या आहेत त्या सर्व मी लहानपणापासून बघत आलेलो आहे आणि त्या समस्या अजूनही तिथे तशाच आहेत. त्यासाठी ज्या समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी मला नगरपालिकेमध्ये ॲज अ प्रतिनिधित्वमधून तिथं निवडून जाण्यासाठी मला आपल्या सर्वांची मदत लागणार आहे. आणि ह्या स अनुषंगाने येणाऱ्या निवडणुकीच्या अनुषंगाने मतदार जागरूक मोहीम आपण सुरुवात करणार आहोत. त्यामध्ये मी जे आपले मतदार आहेत, फक्त प्रभाग क्रमांक दोनच नसून जे जे नगरपालिकेसाठी जे मतदार आहेत त्यांना आपण सांगणार आहे की जे नगरपालिकेचे कामकाज आहे ते कसे चालतं, नगरसेवक जे आहेत त्यांचे कार्य काय आहेत नक्की आणि ज्यांची पात्रता काय आहे, त्यांची नगरसेवक होण्याची पात्रता काय आहे आणि त्यांची जी कर्तव्य आहेत नागरिकांसंदर्भात ती काय आहेत ते आपण यामध्ये जाणून घेणार आहोत. मी माझं शिक्षण हे बी एस सी ॲग्रिकल्चर झालं आहे. त्याच्यानंतर मी पोस्ट ग्रॅज्युएशन केलं आहे ॲग्री बिझनेस मॅनेजमेंटमध्ये आणि त्यानंतर मी पूर्ण माझा सात वर्षाचा जो अनुभव आहे तो बँकिंग क्षेत्रामध्ये आहे आणि सध्या मी ॲज अ सिनियर मॅनेजर म्हणून I C I C I Lombard general इन्शुरन्समध्ये कार्यरत आहे. या प्रभागात मी ज्यावेळेस लहानाचा मोठा झालो त्यावेळेस ज्या मी समस्या अनुभवल्या, समोर गेलो, त्या समस्या इथून पुढच्या पिढीला आणि ज्येष्ठांना येऊ नये म्हणून मी हा माझा निर्णय घेतला आहे, जेणेकरून मी इथल्या राहणाऱ्या जे नागरिक आहेत त्यांना चांगल्या पद्धतीने न्याय मिळवून द्या देण्याचा प्रयत्न करेन. सध्या तरी कोणत्याही पक्षामधून किंवा गटामधून माझी उमेदवारी ना मागितलेली आहे ना काहीच अजून तसं जाहीर केलेलं आहे. मी माझं वैयक्तिक असं स्वतःचं लढत आहे सध्या तरी आणि प्रभागामध्ये ज्या काही गरजा असतील त्या पूर्त पूर्तता करण्यासाठी कटिबद्ध आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.